सेलू तालुक्यातील श्रीक्षेत्र हातनूर येथे नागनाथ भगवान आणि बारव तीर्थ परिसरात आकर्षक एक हजार एकशे अकरा दिव्यांची शुक्रवार पंधरा नोव्हेंबर रोजी कार्तिकी पौर्णिमा आणि दिवाळीनिमित्त रोषणाई करण्यात आली होती. श्रीक्षेत्र हातनूर येथे रहिवासी बाजीराव काकडे यांची कन्या श्रीमती प्रयागबाई साहेबराव मापारी, राहणार गंगाखेड यांच्या वतीने दीपोत्सव साजरा करण्यात आला. श्रीक्षेत्र हातनूरसह पंचक्रोशीतील भाविकांनी नागनाथ भगवानाचे दर्शन घेत डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या आकर्षक रोषणाईला भेट दिली. श्रीक्षेत्र हातनूर येथे करण्यात आलेल्या या रोषणाईबद्दल प्रयागबाई मापारी यांचे ग्रामस्थांनी कौतुक केले आहे.